नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केवायसी करून देखील त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत. अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत ते आता लवकरच जमा होणार आहेत. कारण यासाठी आता शासनाने नवीन 4 शासन निर्णय मित्र हो निर्गमित केलेले आहेत आणि हा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पहिला जो महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे तो 18 मार्च 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला हा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. माहे नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेरील मदतीचे लेखाशीर्षनिहाय वाटप करण्याबाबत. तर मित्रो हो, आपण पाहू शकता शासन पूरक पत्र या ठिकाणी परत निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला नुकसान भरपाई नेमकी कशा पद्धतीने दिली जाणार आहे, किती दिली जाणार आहे या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर मित्रो हो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती याआधी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जात होती, ती आता 13,600 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणार आहे. तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत याआधी प्रचलित दरानुसार दिली जात होती, ती आता 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जाणार आहे. तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती याआधी 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जात होती, ती आता 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे तर या नुकसानीची नुकसान भरपाई जी आहे ती आपल्याला या वाढीव दरानुसार मिळणार आहे. आता त्यानंतर मित्र हो, दुसरा जो शासन निर्णय आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दुसरा शासन निर्णय देखील आपण पाहू शकता, 18 मार्च 2025 रोजी मदत व पुनर्वसन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः माहे ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत शासनाने हे पूरक पत्र जे आहे ते निर्गमित केलेलं आहे. या ठिकाणी आपण काय म्हटलेलं आहे पूरक पत्रामध्ये पाहू शकता, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता रुपये 2,920 कोटी 57 लाख 50 हजार इतका निधी जो आहे तो 2245 ते 2309 व 2245 ते 2452 या लेखाशीर्षाखालील सन 2024-25 या आर्थिक वर्षामधील उपलब्ध तरतुदीमधून वितरित करण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. तथापि त्यासोबतच्या विवरणपत्रात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानांकनानुसार 2245 ते 2452 या लेखाशीर्षाखालील आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानांकाव्यतिरिक्त 2245 ते 2309 या लेखाशीर्षाखालील किती खर्च येईल याबाबत स्पष्टता करण्यात आली नव्हती. ती स्पष्टता मित्र आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एकूण जो अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी जो मंजूर केलेला होता 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये इतका निधी आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला नव्हता. केवायसी करून देखील बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला नव्हता. तो निधी जो आहे, जे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जे आहेत ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये आपण पाहू शकता जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर लातूर, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश होता. आता त्यानंतर मित्र हो, तिसरा जो शासन निर्णय आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहूया, तो नेमका काय आहे. तर मित्र हो, तिसरा शासन निर्णय देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. 18 मार्च 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये आपण काय म्हटलेलं आहे पहा. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी किंवा पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 590 कोटी 15 लाख 99 हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रो, आता हा निधी जो आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे त्याचं पूरक पत्र देखील या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेलं आहे. तर आपण या ठिकाणी पूरक पत्र जे आहे ते पाहू शकता. तर या ठिकाणी अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी प्रस्ताव जो आहे तो 3/10/2024 रोजी सादर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावानुसार हा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ऑगस्ट 2024 ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये देखील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं शेती पिकांचं, त्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीचा प्रस्ताव जो आहे तो 30/10/2024 रोजी शासनाकडे पाठवण्यात आलेला होता. यासाठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यातील ऑक्टोबर 2024 मध्ये झालेल्या नुकसानीसाठी 10/1/2025 रोजी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. त्यानुसार शासनाने निधी मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जे नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, त्यासाठीचा 14/1/2025 रोजी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता आणि या कोकण विभागातील या जिल्ह्यांसाठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रो, 590 कोटी 15 लाख 99 हजार इतका निधी जो आहे तो या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मित्रो हो, आणखी एक शेवटचा जो चौथा शासन निर्णय आहे तो देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जो निधी मंजूर केलेला आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर केलेला आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर तो शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. 18 मार्च 2025 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला आहे. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 6,40,47,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रो, हा 6,40,47,000 निधी कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे त्या संदर्भातील जे पूरक पत्र जे आहे ते देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातून धाराशिव, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांसाठी 10/1/2025 रोजी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. त्यानुसार 1,69,11,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती विभागातून अकोला व यवतमाळ या जिल्ह्यांसाठी 3/10/2025 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता आणि या दोन जिल्ह्यांसाठी 1,46,86,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अमरावती विभागातून अमरावती, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठीचा 30/10/2024 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. त्यानुसार 13,68,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अमरावती विभागातून बुलढाणा जिल्ह्याचा प्रस्ताव जो आहे तो 17/1/2025 रोजी सादर करण्यात आलेला होता आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी 3,10,31,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नाशिक विभागातून अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 12/12/2024 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आलेला होता. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जो निधी आहे तो 42,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर पुणे विभागातून सातारा जिल्ह्यातील 10/12/2024च्या प्रस्तावानुसार 90,000 रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी वितरित करण्यासाठी 6,40,47,000 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने हे नवीन 4 शासन निर्णय निर्गमित करून अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024चा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे.
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केलेली आहे पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024चे पैसे जमा झालेले नाहीत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे लवकरच जमा होण्यास मदत होईल. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.